नमस्कार, मी सागर राजे, प्रभात पर्व न्यूजवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज राजरत्न आंबेडकर साहेब जे बाबासाहेबांचे पणतू आहेत, तसेच भारतीय बहुजन महासंघाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. तर आज त्यांनी पनवेल महानगरपालिकेचे माजी उपमहापौर जगदीश गायकवाड यांच्या घरी सदिच्छा भेट घेतलेली आहे. खरं म्हणजे मला वाटतं पहिल्यांदा या भागात आपणच त्यांना आणलं होतं असं मला आठवतं आणि आज पुन्हा एकदा ही भेट झालेली आहे. निश्चितच एक वेगळं महत्त्व आहे त्या भेटीला. आज या ठिकाणी बाईंची आपण भेट घेतलेली आहे. आजच्या या भेटीच्या संदर्भात काय विशेष सांगाल?
सगळ्यांना जय भीम. खरं तर आजची भेट पारिवारिक भेट आहे आणि मला माहीत नव्हतं की एवढी लोक आज इथे येणार असतील आणि मीडिया येणार असेल. आज आमची पारिवारिक भेट आहे आणि जसं तुम्ही सांगितलं, माझं सामाजिक असेल, धार्मिक जीवन असेल किंवा राजकीय जीवन असेल, त्याच्यामध्ये प्रवेश जर कुणामुळे झाला असेल तर तो जगदीशभाई गायकवाडांमुळेच झाला. आणि मला आजही आठवतं, मी आज आमचे अंकुश भालेरावजी आमच्यासोबत होते गाडीमध्ये आणि त्यांच्यासोबत आम्ही ह्या सगळ्या चर्चा करत होतो जुन्या आठवणींवर. 2010 साली मी माझ्या वडिलांसोबत, खरं तर जगदीशभाई आणि माझे वडील अशोक मुकुंदराव आंबेडकर हे यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते आणि जगदीशभाईंनी एक युवकांचा कार्यक्रम 2010 साली या ठिकाणी आयोजित केला होता. त्यासाठी मग माझे वडील मला घेऊन आले होते की युवकांचा कार्यक्रम आहे, तुम्ही लोक पण आला पाहिजेत. आणि आम्ही त्यावेळेस कॉलेज लाईफमध्ये होतो, माझं MBA सुरू होतं. म्हणून विचार केला झाला आपणही जाऊया कार्यक्रमामध्ये, कारण लहानपणापासून आम्ही वडिलांसोबत कार्यक्रमाला जायचो. तर या युवकांच्या कार्यक्रमामध्ये जगदीशभाईंनी मला एक 2 मिनिटासाठी 5 मिनिटासाठी बोलायसाठी आमंत्रित केलं आणि त्यांचे मागच्या मागे इशारे सुरू होते की या मुलामध्ये काहीतरी आहे, स्पार्क दिसतो. आणि मग तिथून त्यांनी मला जे अपलिफ्ट केलं, उचललं असं म्हणा, आणि अख्ख्या रायगडमध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये मला त्यावेळेस लोकांमध्ये इंट्रोड्यूस करून देण्याचं काम त्यांनी केलं. आणि शिवाजी पार्कवर म्हणजे लाखो लोकांमध्ये 6 डिसेंबरचा आपल्या सगळ्यांना माहिती आहे महापरिनिर्वाण दिवसाची जी सभा असते, शिवाजी पार्कवर मला बोलण्याची पहिल्यांदा लाखो लोकांमध्ये संधी जगदीशभाईंनी मिळवून दिली आणि त्या दिवसापासून मग मी राष्ट्रीय लेवलला गेलो, ते केवळ जगदीशभाईंमुळे. आणि म्हणून मी आज खरं मला माहीत नव्हतं की एवढ्या सगळ्यांना जगदीशभाईंनी बोलावलं असेल, नाही तर मी माझ्या नेहमीच्या ज्या सूट बूट टाय कोटामध्ये असतो त्या त्या याच्यामध्ये आलो असतो. पण मी आज फक्त जगदीशभाईंची पारिवारिक हितगुज करण्यासाठी आलो आणि जवळपास एक 10 वर्षानंतर मी भेटतोय, कारण 2-3 वर्ष मग माझे अभ्यास जो PhDचा बाकी होता त्याच्यामध्ये गेले आणि मग राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लेवलची मुवमेंट आम्ही उभी केली आणि त्या माध्यमातून आज जवळपास एक 10 वर्षानंतर पुन्हा भेट होते. भाईंचा जेव्हा फोन आला तेव्हा मी भाईंना हेच सांगितलं की भाई, माझ्यासाठी तुम्ही माझ्या मोठ्या भावासारखे आहात, कारण या क्षेत्रामध्ये जे आज मी संपूर्ण जगामध्ये माझं नाव जे झालं ते केवळ तुमच्या माध्यमातून झालं, की तुम्ही जर तो हेरलं नसतं की या मुलामध्ये काहीतरी आहे, आपल्याला दिसतो स्पार्क, आणि तो जो स्टेज तुम्ही उपलब्ध करून दिला नसता तर आज जगापासून आम्ही कुठेतरी लांब राहिलो असतो. आणि म्हणून आज मी भाईंचा हालचाल विचारण्यासाठी आणि पुढची दिशा, कारण आज खरं तर मी राजकीय मुवमेंटमध्ये ढवळाढवळ करत नाही, ज्यांचे प्रस्थापित राजकारण.
मला विचारायचं आहे खरं म्हणजे म्हणजे कदाचित तुम्हाला रागही येऊ शकतो. बरं, काय झालेलं आहे म्हणजे म्हणजे सध्याचं जे राजकारण जर पाहिलं त्यामध्ये असं एक दिसून येतोय की जे राजकीय जे प्रस्थापित नेते आहेत आंबेडकरी विचारांचे किंवा मागासवर्गीय समाज ज्यांना मानतो, हे सगळे सध्याचे जे नेते आहेत ना त्यांच्यामुळेच खऱ्या अर्थाने राजकीय मुख्य प्रवाहात ही माणसं येऊ शकली नाही किंवा जो राजकारणात जो त्यांना वाटा मिळाला पाहिजे होता मागासवर्गीय बांधवांना, दलित विचारांच्या, आंबेडकरी विचारांच्या माणसांना, तो मिळत नाही. असंच सध्याचं राजकारण असं वाटतं का तुम्हाला नक्की?
नक्कीच नक्कीच. आपण एकीकडे लोकशाहीवर बोलतो आणि आपण बीजेपीवर किंवा काँग्रेसवर ठपका ठेवतो की यांच्याकडे घराणेशाही चालते. सगळ्यात मोठी घराणेशाही आंबेडकरी राजकारणामध्ये चालते. आज बघा, यांना दुसऱ्या फळीवर त्यांचाच मुलगा हवा असतो. म्हणजे कोणत्याही तुम्ही याच्यामध्ये घ्या, आणि एक सामान्य कार्यकर्ता गरीब घरातनं आला असेल तर त्याला कधी ते स्टेज देत नाही. आणि जो नेता आज ज्या कष्टाने, म्हणजे आज जे ज्या ज्या लेवलला आहेत त्यांनी संघर्ष केलेला आहे, पण जसंही त्या शिडीवरनं ते वर जातात, पहिलं काम काय करतात, त्या शिडीवरनं ज्याच्यावरनं ते वर आलेत त्या शिडीला ते लात मारून ढकलून देतात की मी ज्या शिडीवरनं आलोय माझ्या नंतर दुसरा येता कामा नये.
हो
अशा पद्धतीने आज आंबेडकरी चळवळीचं राजकारण झालंय. एकीकडे आपण लोकशाहीवर गप्पा मारतो, लोकशाही वाचवायसाठी रस्त्यावर उतरताना दिसत आहे, संविधान वाचवण्यासाठी, आणि स्वतःच्या पक्षामध्ये लोकशाही मात्र नाही.
हो, संविधान वाचवण्यासाठी.
आम्हाला आमच्या घरात लोकशाही नको, पण देशामध्ये लोकशाही पाहिजे, ही आज प्रवृत्ती झाली. माझ्यानंतर माझाच मुलगा असला पाहिजे, माझ्यानंतर माझाच नातेवाईक असला पाहिजे, अशा पद्धतीची जी काही एक दोन नावं आज दिसतात आपल्याला आंबेडकरी राजकारणामध्ये, रिपब्लिकन राजकारणामध्ये, त्यांच्या पद्धतीने, आणि म्हणून त्यांची ही आता कुठेतरी आम्हाला मक्तेदारी जी आहे ना ती थांबवली पाहिजे. समाजाला जे वेटीस धरण्याचं काम की माझा समाज मला सोडून कुठे जाणार आहे, माझ्या नावामागे आंबेडकर आहे आणि त्यामुळे मी आंबेडकर असल्यामुळे यांचा पाहिजे तसा मी उपयोग करून घेऊ शकतो, मी जे बोलीन तीच पूर्वी दिशा, ही आता कुठेतरी थांबली पाहिजे.
येस, म्हणजे या आंबेडकरी जनतेच्या अंधश्रद्धेचा हे फायदा घेतात असं म्हणता येईल?
अंधश्रद्धेचा नाही, श्रद्धेचा म्हणजे एक रिस्पेक्ट आहे.
श्रद्धेचा.
बाबासाहेबांच्या घराण्यातला असल्यामुळे एक समाजाचा माझ्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन एक रिस्पेक्टफुल असतो. आणि मग आपण काय विचार करतो की नाही, आमच्याच घराचा, यांच्या आजोबांनी आमच्यासाठी एवढं केलं आणि म्हणून मग आमचा मत यांना मिळालं पाहिजे, ही एक भावना लोकांची असते.
येस, बरोबर.
म्हणजे त्यांची ती श्रद्धा आहे, त्यांचं ती फेथ आहे. पण त्या माझं असं म्हणणं आहे की आम्ही या श्रद्धेचं किंवा जी काही आज आम्हाला या लोकांचं प्रेम मिळतंय. हे जर वोटच्या माध्यमातून तुमच्या खिशात पडतही आहे, पण त्याचं रूपांतर सीट्समध्ये होत नाहीये ना.
नाही, दिसतंय काय <clears throat> आत्ताच म्हणजे अगदी लहान मुलगा देखील सांगेल की म्हणजे सांगू शकेल की आत्ताच म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांनी जर महायुतीसोबत जर गेले असते तर कदाचित त्यांना सत्तेमध्ये वाटा मिळाला असता. अगदी लहान लहान मुलं देखील सांगतील, परंतु तसं झाले नाही. BSPच्या बाबतीत देखील तसंच होईल, इतर जे पक्ष देखील आहेत त्यांच्या बाबतीत तसं होईल. म्हणजे तुम्ही सत्ताधारी पक्षाला कशा रीतीनं विरोधात राहून फायदा होईल अशा पद्धतीचे जे राजकारण चाललेलं आहे ते चुकीचं असं आरोप केला जातो, परंतु राजकीय शाणपण कोणाला काय दिसत नाही. मग
बघा, मी तुम्हाला 1818चं उदाहरण देईन. ज्यावेळेस हे युद्ध पुकारलं जाणार होतं भीमा कोरेगावचं, ही जी 500 लोक होती, ही जी शूरवीर होती, त्यांनी जर सांगितलं असतं आम्ही न्यूट्रल राहणार आहोत, आम्ही ब्रिटिशरांच्या बाजूने लढणार नाही, मग या देशातली पेशवाई कधी नष्ट झाली नसती. पेशव्यांना नष्ट करण्यासाठी या 500 शूरवीरांनी ब्रिटिशरांच्या बाजूने लढा लढला आणि त्यांनी पेशवाई नष्ट केली. पण आज आम्ही काय करत आहोत, आम्हाला बीजेपीचं ब्राह्मणीशाही संपवायची तर आहे, पण आम्हाला यांच्या बाजूने जायचं नाहीये. कमीत कमी हे जे आज लोकशाहीला संपवण्याचं, आणि आज आपण हे काल्पनिक नाही म्हणत आहोत, अनंत हेगडे त्यांचा मिनिस्टर आहे, स्वतः नरेंद्र मोदी यांनी संसदेत उभं राहून सांगितलेलं आहे 400 पार जाणार आहे. क्यों? आज तुम्ही मुंडेचं भाषण ऐकून घ्या, काढून घ्या, तिने सांगितलं आम्हाला संसदेत जायचं का तर संविधान बदलायचं आहे. मग संविधान बदलण्यासाठी एक ताकद जर या देशात उभी राहते तर ऑब्व्हियसली तुम्हाला संविधान वाचवणाऱ्या ताकदीसोबत जुळून का उभं राहिलं पाहिजे. आमचं म्हणणं असं आहे की आज 45 लाखावरनं तुम्ही 15 लाखावर आलात, म्हणजे तुमचे वोट, तुमचे 30 लाख लोक डायरेक्टली आज MVA किंवा इंडिया आघाडीला त्यांनी सपोर्ट केला. माझं असं म्हणणं ही त्याहूनही खतरनाक गोष्ट आहे.
बरं, अजून एक गोष्ट मग लक्षात येईल, म्हणजे जी तुमच्या बाबतीत बोलता येईल मला. आपण जेव्हा दुसऱ्याला राजकीय शहाणपण सांगत असतो तेव्हा आपण राजकारणात नसतो ना, ते तुमच्या बाबतीत दिसून येतं. तुम्ही देखील त्यासाठी सक्रिय नाही, म्हणजे तुम्ही राजकारणात यावं असं का वाटत नाही मग तुम्हाला?
त्यासाठी ती चूक दुरुस्त करायला आम्ही आज आलेलो.
अरे बापरे. बरं, ही मुलाखत लाईव्ह चालू आहे आणि कुठलीही गोष्ट पार्श्वभूमी मला माहीत नव्हती, मी म्हणजे सगळ्यांना माहीत असेल, हे अनावधानाने सगळे विचारले जातात आणि तुम्हाला माहीत असेल सागर राजे जेव्हा विचारतो ते डायरेक्टच विचारत असतो. बरं, मग आता जर ती चूक दुरुस्त करायची तर मग कशी करायची?
कसं आहे, आम्ही 2024च्या या इलेक्शन्समध्ये आम्ही वेट अँड वॉचची भूमिका घेत होतो की आमच्यामुळे कुणाची तरी मतं तुटू नये, कुणी आमच्यावर BSPने किंवा वंचितने हा आरोप करू नये की यांनी आमच्या विरोधात प्रचार केला, आमचे सीट्स यांच्यामुळे पडल्या. म्हणून आम्ही सांगितलं की कुणामध्ये आम्हाला ढवळाढवळ करायचं नाही, आम्ही जे आमचं सामाजिक धार्मिक काम करतो आम्ही त्याच्यामध्येच आम्ही आमचं काम करू. पण आज आम्हाला एक खूप मोठी राजकीय पोकळी पूर्ण देशात दिसते, महाराष्ट्राचंच नाही अख्ख्या देशभरामध्ये. आज सांगा, जी वोट्स आज डायरेक्ट MVA गेलेली आहेत, वंचित ची मतं जी फुटलेली आहेत, काय या 30 लाखामध्ये आज फॉर एक्झाम्पल या लोकसभेमध्ये 4.5 लाखावर एक खासदार झालाय.
हो,
ऑन अन ॲव्हरेज 4.5 लाख मतं मिळाली तर एक खासदार होतो. मग 15 लाखावर 3 खासदार झाले पाहिजे होते. मग 15 लाखाचे 3 खासदार कुठे आहेत? आतमध्ये 0 आहेत, एकही नाही. आणि जे 30 लाख वोट्स आज डायरेक्ट MVA ला गेले, त्या 30 लाखामध्ये आमचे किती खासदार असले पाहिजे होते? जवळपास आपण ॲव्हरेज 8 जरी धरले, मग हे 8 खासदार आमचे असायला हवे होते. ते आज डायरेक्टली आमची मतं NCPला, उद्धव ठाकरेंना गेल्यामुळे आज आमचे रिप्रेझेंटेशन झिरो झालेले आहेत. खासदार कोणाचे निवडून येत आहेत? MVAचे. खासदार कोणाचे निवडून येत आहेत? इंडिया आघाडीचे, काँग्रेसचे. आमचं रिप्रेझेंटेशन कुठे आहे? आमचं भांडण काय आहे? आमचं प्रतिनिधित्व हवं.
नाही, म्हणजे महाविकास आघाडीसोबत असूनही फायदा नाही आणि महायुतीला विरोध करूनही फायदा नाही.
आमच्या पदरात काहीच पडत नाही ना.
ही फसवणूकच केलेली आहे ना जनतेची,
जनतेची फसवणूक आहे आणि फसवणूकच नाही आहे.
म्हणजे आंबेडकरी जनतेची म्हणायचं मला या ठिकाणी.
मी जेव्हा जनतेची म्हणणार तेव्हा मी आंबेडकरी जनताच माझ्या डोळ्यासमोर आहे.
राईट राईट,
आमचा जो SC vote आहे, या वोटचा आम्हाला 40 लाख वोट मिळाले, आम्हाला 45 लाख वोट मिळाले. हे वोट घेऊन काय आम्हाला चाटायचे आहेत का?
बरोबर आहे,
आम्हाला त्या वोटचं रूपांतर सीट्समध्ये करायचं आहे की या 40 लाखाचे 4 खासदार झाले, या 35 लाखाचे 10 आमदार झाले.
बरोबर
आम्हाला सीट्स, रिप्रेझेंटेशन. बाबासाहेबांचं भांडण कशासाठी आहे? प्रतिनिधित्व. आम्हाला प्रतिनिधित्व हवं, आम्हाला वोट्स नको. मग वोट्स हिंदूंचे मिळून जर आम्हाला आमचा हे प्रतिनिधी आमच्या पक्षाचा पाठवता आला तरी आम्हाला प्रतिनिधीची भांडण आहे.
बरोबर आहे.
ते वोट्स ब्राह्मणाचे आहेत का, ते वोट्स महाराचे आहेत का, ते वोट्स कुणब्याचे आहेत का मराठ्याचे आहेत, आम्हाला त्या वोटशी घेणं देणं नाही. त्या वोटवर प्रतिनिधी कुणाचा आहे, आमचं भांडण त्याचं आहे. आज आमच्या वोट्सवर प्रतिनिधी कुणाचे जात आहेत? काँग्रेसचे, NCPचे, शिवसेनेचे. आणि मग ते बाजू कुणाची घेतात? त्यांच्या पक्षाची.
आता यासाठी तुम्हाला जर वेगळं करायचं असेल तर परत दारं कुठली आहेत मग? एक तर महायुती आहे, महाविकास आघाडी आहे.
नाही, म्हणून मी माझा एक मॅक्स महाराष्ट्राचा इंटरव्ह्यू मी 30 तारखेला दिला होता.
ओके
त्याच्यामध्ये हे सांगितलं होतं की कोणीही राजकारणामध्ये कायमचा शत्रू नसतो आणि कायमचा मित्र नसतो.
ओके.
आम्हाला आमचे रिप्रेझेंटेशन संसदेमध्ये हवंय. आज रिप्रेझेंटेशन झिरो आहे. जय भीम जय भीम बोलल्याचे, शपथ घेतल्याचे अनेक लोकांनी शपथा घेतल्या आहेत, पण काय ते आमच्यावर होणारा अत्याचार. आता पवईमध्ये जय भीम नगर उद्ध्वस्त केलं, एका खासदाराने तरी विषय काढला का आमच्यावर बलात्कार होत आहेत, आमच्यावर ॲट्रॉसिटीज होत आहेत? एकही माणूस आमच्याबद्दल बोलत नाही, आमदार बोलत नाही का खासदार बोलत नाही. आणि म्हणून आम्हाला आमचा प्रतिनिधी आतमध्ये पाठवण्यासाठी जी कोणी सहकार्य करत असतील आम्हाला त्यांच्यासोबत जाणं भाग आहे.
तर या ठिकाणी जगदीश गायकवाड साहेब देखील आहेत, त्यांच्याशी देखील मला थोडासा संवाद साधायचा आहे. खरं म्हणजे तुम्ही ना राजकीय अज्ञातवासात हल्ली असं बोलायला हरकत नाही, म्हणजे ते मान्य करता का तुम्ही? पण एक गोष्ट लक्षात घ्या की RPIमध्ये जेव्हा जगदीश गायकवाड होते तेव्हा एक RPIला एक वेगळा ग्लॅमर होता. म्हणजे आता तुम्ही म्हणत असाल की RPI खूप सुदृढ आहे असं जरी बोललं गेलं तरी देखील प्रत्यक्षात ज्या पद्धतीने काही कार्यक्रम व्हायचे RPIचे ते आता मला दिसत नाही जेव्हापासून तुम्ही नाही तेव्हापासून तिथे एक पोकळी देखील आलेली आहे. परंतु तुम्ही म्हणजे RPIमध्ये नाही, परत तुम्ही सध्या इतर कुठल्या पक्षात नाही, म्हणजे अज्ञातवास आहे. आता आंबेडकर साहेबांचं असं म्हणणं आहे की बाबा त्यांना देखील तो अज्ञातवासातनं बाहेर पडायचा आहे, आता तुम्हालाही पडायचं आहे का आता?
म्हणजे आज बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, पणतू आणि आज या रायगडच्या क्रांतीभूमीत आणि माझ्या छोट्याशा घरी त्यांचं पदस्पर्श झालेला आहे. म्हणजेच मी त्या राजकीय तुम्ही जे म्हणत होते अज्ञातवासातून आत्ताच बाहेर पडलेलो आहे.
अज्ञातवासात बाहेर पडता,
ही एक दुसरी गोष्ट अशी आहे की मी तुम्हालाही माहिती आहे आणि सगळ्या रायगड म्हणजे कोकणालाच माहिती आहे की जगदीश गायकवाड जिथं जातो तिथं ती त्यांना सत्ताही मिळवून देतो ना सत्तेतही राहतो,
एवढ्या वर्षाचा इतिहास आहे.
सत्तेतही राहतो. माझी पत्नी जिल्हा परिषदला अध्यक्ष केली.
तर तुम्ही पण कॉम्प्रोमाइज करता का मग?
मी कॉम्प्रोमाइज म्हणजे मी नेहमी सीटची, जसं आता आदरणीय आंबेडकर साहेबांनी सांगितलं तसंच माझ्या सीटची कॉम्प्रोमाइज असते. तुम्ही आतापर्यंत बघितले, युती केली, पत्नीला जिल्हा परिषदला अध्यक्ष केली, रमेशजी इथं आहेत समोर, युती केली, बहिणीला शिक्षण सभापती केली, मी उपमहापौर झालो, गावात सरपंच झालो, उपसरपंच झालो. मी युती करतो तर माझ्या पदरात, जसं आंबेडकर साहेब म्हटले तसं माझ्या पदरात राजकीय प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे.
प्रतिनिधित्व मिळून घेता, प्रतिनिधित्व मिळून घेता.
नुसतं युती चिल्लर वाजवण्याची युती माझी नाही किंवा पैसे कोणाकडून घेण्याची आम्ही युती करत नाही. आणि आता जर मला काय करायचं असेल तर बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारे, ज्यांचा अख्ख्या वर्ल्डमध्ये, केवळ महाराष्ट्र किंवा भारत वर्ल्डमध्ये आज ज्यांच्यासाठी वर्ल्ड आतुरतेने ज्यांची वाट पाहतो ते डॉक्टर राजरत्न आंबेडकर स्वतः.
एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे.
आता आम्ही बोलतो, आमचं घरगुती संबंध आहे, आमचं रिलेशन हे खूप वेगळं आहे. म्हणजे दादांच्यापासून, साहेबांच्या वडिलांच्यापासून माझं जे मी असेल किंवा शरद आमचं एटम असेल, म्हणजे आमचा जो रिलेशन आहे तो खूप वेगळा आहे. त्यामुळे राजकारणात काय करायचं तुम्हाला नक्कीच माहिती आहे. मी ज्याला पाडीन त्याला पाडतो. आता तुम्ही त्याला साक्षी झाला, I witness आहात. आणि निवडून आलं तर निवडून, पण आता आम्हाला निवडून यायचं आहे. आता मला एक आंबेडकर महाराष्ट्राच्या विधानसभेत मंत्री म्हणून बसवायचा आहे, त्या भूमिकेवर मी आता आलेलो आहे.
विधानसभेच्या निवडणुका फक्त 3-4 महिन्यावरच आहेत ना मग आता.
मग तेव्हाच मी ऍक्टिव्ह होणार आहे.
आता इथले RPIची बरीचशी मंडळी दिसतात, आता कॅमेरे मारले ते दिसतील, मग ते RPI म्हणून असतील की तुमच्या सोबत असतील? आता
जगदीश गायकवाडच्या सोबत हे सगळे रक्तामासाचे लोक. मी काल एकच फोन केला, हा काल एकच फोन केला तुम्हाला, हे न घाबरणारी सगळी गँग आहे.
कॅमेरा मारा जरा, जरा कोण कोण दिसू देतं का?
बघा, काल तुम्हाला किती वाजता फोन केला मी?
हो, रात्री 10:30 वाजता फोन केलेला तुम्ही.
माझं साहेबांचं 4-4:30ला ठरल्यानंतर मी फोन केला, आमच्या डॅडीला बोलून घेतलं, बा असं असं आहे, साहेब आपल्याकडे येतात. आणि छोट्या साहेबांना खरं म्हणजे या गोष्टी काय आवडत नाही स्वागताच्या, हे तुम्हाला स्पष्ट, म्हणून मी त्यांना अजिबात सांगितलंच नाही.
हो, 10:30 ते
हे मला माहिती आहे ना, मला पूर्ण माहिती आहे, म्हणून मी त्यांना सांगितलंच नाही. आमच्या अंकुश भालेरावांना सांगितलं की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत साहेबांना सांगायचंच नाही काय. आणि मग इथं आल्यानंतर मग सगळी मंडळी ॲक्च्युली काय करायचं आहे, काय विषय आहे ते पण मी कुणाला सांगितलं नाही. साहेब येतात ते ठराविकच 8-10 लोकांनाच मी सांगितलं. मी पंकजला आमच्या फोन केला.
म्हणजे थोडक्यात या ठिकाणी पुढील म्हणजे आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातनं ही तयारी चालू आहे असं या ठिकाणी म्हणता येईल.
हे बघा, तयारी म्हणल्यापेक्षा आम्ही ज्या दृष्टी नाही सोबत ते मी ठरवणार आहे.
पण ते कोणासोबत तो सगळ्यात प्रश्न.
विजयदशमीच्या दिवशी आम्ही सोबत ठरवू.
राजकीय पक्ष आता खूप झालेले आहेत म्हणजे आंबेडकरी विचारांचे.
नाही नाही, पक्ष अनेक आहेत, पक्ष अनेक आहेत, 52 पक्ष आहेत, 53 पक्ष आम्हाला नको. आणि ज्यावेळेस आम्ही काढू त्यावेळेस आंबेडकर घेऊन काढू. बाबासाहेब आंबेडकर नसेल तर काही त्यांना बाबासाहेब उभे बाबासाहेब आपल्याकडे आहेत आता, म्हणजे बाबासाहेबच आहेत आपल्यासोबत, जे आता आमच्यासोबत बसले आहेत ते बाबासाहेब आमच्यासाठी बाबासाहेबच आहेत. पक्ष काढायचं का नाही त्याच्यावरती विजयदशमीला आम्ही निर्णय घेणार आहोत. पण त्यापूर्वी मला असं वाटतं की जो माझं या ठिकाणी आपण पाहिलं दिवा पाटील आंदोलनामध्ये सगळे आगरी, कोली, कराडी, कुणबी आपल्यासोबत आहेत, आजी आहेत, उद्या आमचं मयूर कुठे आहे, आजी आहेत, आमच्या अनेक केसेस झाल्या, तडीपार झाली पोरं.
इतर मागासवर्गीय म्हणजे मानत नाही, ती खूप मोठी चूक आहे. म्हणजे तर म्हणजे ओबीसी
हां नाही, बाबासाहेब जर ओबीसीनी मानला नाही तर ओबीसी तिकीट ना आपण बघा छगन भुजबळांनी काय आंदोलन चालू आहे, तिकडे जरांगेंचं आंदोलन चालू आहे. आम्हाला या आंदोलनापेक्षा मी स्पष्ट माझी भूमिका आहे की मला महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. मग आता बघा भीमा कोरेगावच्या केसेस आहेत, अनेक दंगलींच्या केसेस आहेत, अनेक आंदोलनाच्या केसेस आहेत. ज्या दिवशी राजरत्न आंबेडकर तिथं मंत्री म्हणून बसतील त्या दिवशी सगळे केसेस काढले जातील याचा विश्वास मला आहे. कारण मी या क्रांतीमध्ये काम केलं, या भूमीत काम केलेलं आहे आणि मला यांच्यावर विश्वास आहे. आणि आमची इच्छा आहे, त्यांची तर आत्ता पण नॉन पॉलिटिकल आहेत, आज पण ते नॉन पॉलिटिकल आहेत. मी त्यांना समाजाच्या वतीने, कारण तेही मूळ माझा कोकण आहे, बाबासाहेबांचा मूळ गाव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कोकण आहे. तर मग कोकणातून एक मंत्री माझा हवा, मग कुणाची मला युती करायची, काय करायची, तर मी त्यांच्यापेक्षा नक्कीच वयाने मोठा आहे, अनुभवाने आणि कशानेच नाही, मी फक्त वयाने मोठा आहे. आणि हे साहेबांनी पण स्वीकारले की बाबा अशोक आंबेडकर म्हणजे माझ्यासाठी जीव की प्राण, मी जिथं म्हणायचो तिथं दादा हजर राहिलेले आहेत. त्यामुळे मला आता काहीतरी त्यांच्यासाठी, जसं माझ्या विद्यासाठी मला करणं आहे तेवढंच माझ्या साहेबांसाठी मला करणं आहे, ही माझी भूमिका आहे.
म्हणजे अज्ञातवास तुमचा आता संपलेला आहे असं या ठिकाणी जाहीर करायला हरकत नाही.
हिंदू धर्मात असतो तर देव घरी आला, हिंदू धर्मात असतो तर देव माझ्या घरी आला, पण आता माझ्यापेक्षा देवापेक्षा देव, ज्यांनी देवाना वाचा फोडली तो देव माझ्या घरी आलेला आहे.
तर बरं, परत एकदा
त्यामुळे माझी वाचा तर चालणारच आहे.
बरं, खरं म्हणजे ही जाहीररित्या पहिल्यांदा सगळ्यांना माहीत होत असेल की बाबा या ठिकाणी पुन्हा एकदा आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काहीतरी गणित या ठिकाणी चालले आणि त्याचं केंद्र हे जगदीश गायकवाड साहेबांचं घर आहे सध्या, नाही का? बरं, एक गोष्ट मला जाता जाता परत विचारायची, आपण संपूया आता. खरं म्हणजे तुम्ही सुरुवातीला बोलले, काय होतं माहिती आहे का, ती गाडी असते ना, गाडीमध्ये आतमध्ये घुसण्यासाठी खूप धडपड चालू असते सगळ्यांची.
त्याच्यामध्ये जाईपर्यंत म्हणजे ढकलाढकली चालू असते, परंतु तो गेला आतमध्ये का तो परत बाहेरच्याला ढकलतो. म्हणजे तो आतमध्ये गेलेला माणूस आणि तो समोरच्याला बाहेरच्याला ना पण बाहेर समजतो. जो स्वतः बाहेर होता तो जेव्हा आतमध्ये जातो, आतमध्ये गेल्यानंतर तो आतला होतो, बाहेरच्याला ढकलतो. अशी परिस्थिती होऊ नये अशासाठी काय तुमचं कर्तव्य? कारण तुम्ही देखील त्या सत्तेमध्ये जाण्याचा म्हणजे जे खरी गोष्ट म्हणजे जर लोक प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे तर त्यासाठी आपण आतमध्ये गेलो पाहिजे, परंतु मग त्यासाठी बाकीच्या जनतेला कसा विश्वास द्याल की मी वेगळा आहे म्हणून?
साहेब एकदा आतमध्ये गेली तर अख्खा महाराष्ट्र आतमध्ये साहेबांसोबत जाईल, एकही बाहेर राहणार नाही, याची खात्री जनतेला आहे.
का कोणता विश्वास द्याल?
नाही, विश्वास म्हणजे बघा, आज जसं गायकवाड साहेबांनी सांगितलं, आज किती ग्रहण प्रश्न आमच्या समोर आहेत.
कोणता विश्वास?
आमच्या फॉरेन स्कॉलरशिप्स बंद झालेल्या आहेत, आमच्या नोकऱ्या तुम्ही बघितलं, निर्मला सीतारमण, आम्ही फक्त महाराष्ट्रापुरतं बोलत नाही आहोत, तिने संसदेत उभं राहून सांगितलं की मी सगळ्या सरकारी संस्था आहेत ते विकणार आहोत, म्हणजे आमच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, याच्यावर कोणी बोलत नाही आहे. म्हणजे तुम्ही जे म्हणताय ना की एक आतमध्ये गेल्यानंतर तो बाहेरच्याला ढकलतोय, आम्ही आतमध्ये का जातोय? कारण माझा समाज आज बाहेर ऑलरेडी ढकलला गेलेला आहे, त्याला पुन्हा आत घेण्यासाठी, ती वाचा फोडण्यासाठी आम्हाला आतमध्ये बोलणारी लोकं हवीत. आम्हाला आतमध्ये ते खुर्चीचं राजकारण नको आहे. मला आमदार आणि खासदार माझ्यासाठी खूप क्षुल्लक गोष्ट आहे, खूप क्षुल्लक गोष्ट आहे. लिटरली मी वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्टच्या किंवा युनायटेड नेशनच्या कार्यक्रमाला जातो, तिथे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती असतात आणि आम्हाला जो मान असतो ना तो राष्ट्रपतीलाही नसतो, तो तिथे तिथे नसतो. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, यार आमदार खासदार माझ्यासाठी खूप क्षुल्लक पद आहेत. उलट मी तर माझ्या लोकांना सांगत असतो, या छोट्या मोठ्या पदांसाठी मी कामं करत नाहीये. माझं नाव हे राष्ट्रपती पदापेक्षा खूप उंच आहे, आंबेडकर नाव जे आहे, त्यामुळे हे छोटी मोठी पदांसाठी आम्ही कामं नाही करत आहोत. पण आज वेळ अशी आली आहे की जे आज अनुसूचित जातीच्या रिझर्व्ह सीटवरनं जरी जे निवडून गेले ते पण अनुसूचित जातीची बाजू मांडत नाही आहेत, ती मांडत नाही आहेत. आणि आज जो विश्वास आंबेडकर नावावर जनता दाखवते आहे त्या विश्वासावर मला खरं उतरायचं आहे. अनेक लोकांनी विश्वासघात केले आणि आमच्या डोळ्यासमोर सुरू आहे. पण एक आपण, मी कोणत्या तोंडानं मोदीच्या फॉलोअर्सना अंधभक्त म्हणू? मला ती ऑथॉरिटी आहे का? एका तरी आंबेडकराई किंवा पक्षामध्ये किंवा BSP मध्ये किंवा RPI मध्ये किंवा वंचितमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला मोदीच्या लोकांना अंधभक्त म्हणण्याचा अधिकार पोहोचतो का?
अजिबात नाही.
सगळ्यात मोठे अंधभक्त आम्ही आहोत. मायावती जे ठरवेल ती पूर्व दिशा, प्रकाश आंबेडकर जे ठरवेल ते पूर्व दिशा. सगळ्यात मोठे अंधभक्त आम्ही झालो. आम्ही अनालिसिसच करत नाही आहोत की मायावती जे स्टँड घेते ते बरोबर आहे का, प्रकाश आंबेडकर जे स्टँड घेतात ते बरोबर आहे का. आम्ही नॅशनल लेवलला झिरो झालेलो आहोत. नॅशनल लेवल, आम्ही महाराष्ट्राची गोष्ट नाही करत आहे. संसदेत आज एकही हातीवर असणारा किंवा VBAवर असणारा एक खासदार नाहीये.
हो.
आणि म्हणून हा विश्वासाला जर आज तडा जाताना आम्ही बघत बसलो आणि हा वाचवला नाही, उद्या आमचे हे सगळे अनुसूचित जातीचे कार्यकर्ते हे उद्धव ठाकरेच्या सेनेत दिसतील, हे पवार साहेबांच्या एनसीपीत दिसतील. का तर आम्ही तो बांध बांधण्यामध्ये अयशस्वी ठरलो. मी आज जी लोक कमकुवत ठरली, बघा मी कालपर्यंत यांच्या विरोधात काही स्टेटमेंट दिले का की तुमच्या राजकारणात आम्हाला ढवळाढवळ करायचं नाही, but you are failure now. हे ऍक्सेप्ट केलं पाहिजे भारताच्या लोकांनी, महाराष्ट्राच्या लोकांनी, की यांच्याकडनं नाही होत आहे. ऑलिम्पिक्समध्ये ती रिले रेस बघितली, रिले रेसमध्ये जो मशाल घेऊन जाणारा माणूस असतो ना, तो थकल्यानंतर लगेच तिथे दुसरा माणूस उभा असतो ती मशाल त्याच्या गंतव्य स्थानापर्यंत पोहोचवण्यासाठी. आज आमचे हे पूर्वज यांचे हे जे काही आहेत आमच्या आधीच्या पिढीतले, हे आता थकलेले आहेत आणि ती मशाल घेऊन आता आम्हाला ती गंतव्य स्थानापर्यंत पोहोचवायचं काम करावं लागणार आहे.
तर आपल्यासोबत होते डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब आणि खूप चांगली खरडपट्टी त्यांनी त्यांच्याच नेत्यांची या ठिकाणी काढलेली आहे. भविष्यात आगामी विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर जर अजून देखील आम्हाला जर सत्तेपासून वंचित जर ठेवलं जात असेल तर निश्चितच तो आमच्याच विचारांचा पराभव आहे असं त्यांना वाटतं. तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नालिस्ट यासिन खानसह सागर राजे, प्रभात पर्व न्यूज करता कळंबोली. धन्यवाद.